जुलै महिन्यामध्ये मेष राशीच्या लोकांना अचानक dhanlabh होण्याचे योग आहेत. त्याचबरोबर समाजामध्ये त्यांचा मानसन्मान, प्रतिष्ठा वाढणार आहे. या सगळ्याचा थेट फायदा त्यांच्या करिअरलाही होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, कुटुंबात काही शुभ घटना घडण्याचे योग आहेत. एकंदरीतच मेष राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये जुलै महिन्यामध्ये आनंदामध्ये वाढ होणार आहे. अनावश्यक खर्च टाळण्याचा सल्ला मात्र दिला जातोय. आणखीनही बऱ्याच चांगल्या वाईट गोष्टी जुलै महिन्यामध्ये मेष राशीसाठी घडणार आहेत. त्या कोणत्या आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% लोक अशी आहेत जे चॅनलचे व्हिडिओ नियमित ऐकतात, पण अजून त्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही. तेव्हा सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूया मेष राशीकडे. मेष राशीबद्दल बोलायचं झालं तर पराक्रम, धाडस, आत्मविश्वास, निर्धारशक्ती, धडाडी, बाणेदारपणा हे सगळं आपल्याला बघायला मिळतं. मेष राशीच्या व्यक्तींचा स्वभाव म्हणजे मूर्तिमंत चैतन्य, उसळणारं तारुण्य, ओसंडून वाहणारा उत्साह असं वर्णन केलं जातं. अशा व्यक्तींच्या व्यक्तिमत्वात, मनगटात भरपूर जोर असतो, अपूर्व ताकद असते. स्वभावात जरा हुकुमशाहीपणा असतो. यांचं वागणं बोलणं जरा आक्रमक वृत्तीचं असतं. यांच्या स्वभावामुळेच यांना अपमान सहन होत नाही. यांचा स्वभाव कडक आणि तापट असतो. काही वेळा फटकन बोलून मोकळे होतात. आपल्या माणसांसाठी भरपूर करतात पण बोलून घालवतात आणि मग समोरच्या व्यक्तीला त्यांची कदर राहत नाही. मग म्हणतात की आम्ही दुसऱ्यांसाठी एवढं करतो पण आमची कदरच समोरच्या व्यक्तीला नाही, कारण तुम्ही बोलून सगळं घालवता. तुम्हाला बोलण्यामध्ये नम्रता आणावी लागेल. त्याचबरोबर या राशींच्या व्यक्तींना दुसऱ्यावर अधिकार गाजवणं, वर्चस्व गाजवणं आवडतं. कुटुंबावर एखादं संकट आल्यावर मात्र याच पुढे उभे राहतात आणि सगळी संकटं स्वतःच्या छातीवर झेलतात. मेष राशीच्या लोकांच्या स्वभावात असणारं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे यांचा कुणावरही पटकन विश्वास बसत नाही. यांचा विश्वास जिंकायचा असेल तर समोरच्याला बऱ्याच परीक्षा द्याव्या लागतात. पण एकदा की कोणी यांचा विश्वास जिंकला, यांना आपलं मानलं की या व्यक्ती मग त्या व्यक्तीसाठी काहीही करायला तयार असतात. तर अशा या मेष राशीसाठी जुलै महिन्यामध्ये काय काय घडणार आहे? कुटुंबामध्ये सुखशांती असणार आहे. तुमची वागणूक, आचार विचार, संभाषण शैली या सगळ्यानेच जुलै महिन्यामध्ये तुम्ही लोकांवर प्रभाव पाडाल. तुमची विश्वासार्हता कुटुंबात चांगल्यापैकी प्रस्थापित होईल. त्याचबरोबर कौटुंबिक बाबतींमध्ये चांगलं यशही तुम्हाला मिळेल. तुमच्या भावा बहिणींशी तुमचे संबंध प्रेमळ राहतील. ते तुम्हाला तुमच्या सुखदुःखात मदत करताना दिसतील. घरामध्ये चांगली कमाई होईल आणि सुखशांतीचं वातावरण राहील. सुरुवातीला म्हटलं तसं काही धनलाभाचे योग, उत्पन्न वाढीचे योग आहेत, पण अनावश्यक खर्च ही सुद्धा मोठी समस्या या महिन्यामध्ये मेष राशीच्या लोकांना भेडसावू शकते.
जुलै महिन्यात जे काही ग्रहमान तयार होत आहे त्यामुळे पैशांची बचत करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. मगाशी म्हटलं तसं मानसन्मान आणि प्रतिष्ठा, तुमची कीर्ती चांगली वाढू शकते. जोडीदारासोबतच्या नात्यात अधिक आनंद टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही सक्षम असाल. संशोधन कार्यामध्ये तुम्हाला चांगलं यश मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना चांगला नफा आणि प्रगती बघायला मिळेल. आहे त्या व्यवसायात आणखीन किंवा नवीन व्यवसायासाठी गुंतवणूक तुम्ही या काळामध्ये करू शकता. विद्यार्थ्यांसाठी मात्र हा महिना आव्हानांनी थोडा भरलेला असेल. प्रयत्न भरपूर करावे लागतील. मेष राशीच्या लोकांसाठी या महिन्यामध्ये प्रवासाचे सुद्धा काही योग आहेत. तुम्हाला महत्त्वाच्या प्रवासाला जायचं असेल तर तुम्ही या काळामध्ये जाऊ शकता. मेष राशीच्या लोकांना जर सध्या काही अडचणी जाणवत असतील, व्यवसायात म्हणा किंवा करिअरमध्ये किंवा कुटुंबामध्ये काही समस्या असतील, तर त्यावर एक ज्योतिषशास्त्रीय उपाय मेष राशीची लोकं करू शकतात. तो उपाय असा आहे, दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यामुळे ज्या काही अडीअडचणी आयुष्यामध्ये जाणवत आहेत त्या अडीअडचणी दूर होण्यास मदत होईल. त्याचबरोबर मेष राशीच्या लोकांनी प्राणायामाचा अभ्यास करावा. 1-2 प्राणायाम तरी शिकून घ्यावेत, जे रोज सकाळी करावेत. प्राणायामाच्या नियमित अभ्यासाने तुमच्या स्वभावामध्ये थोडीशी शांतता येईल. तुमचा उत्साह भरपूर असतो मान्य, पण कधीकधी रागाच्या भरात किंवा निर्णय घेण्याची घाई या सगळ्यामुळे तुम्ही स्वतःचं नुकसान करून घेता. कधीकधी प्रसंग तुमच्यासमोर एखादा घडतो तेव्हा तुम्ही समोर जे घडतंय त्याला रिॲक्ट करता, प्रतिसाद देता, पण परिस्थिती खरी काय आहे हे समजून घ्यायला मात्र कमी पडता. त्यामुळे तुम्ही केलेल्या कृतीचा नंतर तुम्हालाच पश्चाताप होतो. या गोष्टी टाळायच्या असतील तर थोडासा शांतपणा, थोडंसं धैर्य अंगी आणावं लागेल आणि त्यासाठीच प्राणायाम, ध्यानधारणा या गोष्टी मेष राशीच्या लोकांना निश्चितच मदत करतील.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.